सोलापूर जिल्ह्यासह धाराशिव, अहमदनगर जिल्ह्याची तहान भागवणारे उजनी धरण शंभर टक्के भरलंय. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम घाट माथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे उजनी धरण शंभर टक्के भरलंय. उजनी धरणात सध्या दोन लाख आठ हजार चारशे एकोणपन्नास क्युसेक विसर्गानं पाणी येत असून धरणातून भीमा नदीत एक लाख अकरा हजार सहाशे क्युसेक विसर्ग केला जातोय. सध्या धरणात एकशे अठरा पॉईंट सात टीएमसी इतका पाणीसाठा जमा झालाय. उजनी धरण शंभर टक्के भरल्यामुळे पूर नियंत्रणासाठी पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये करण्यात येत आहे. त्यामुळे पंढरपूर शहराला पुराचा धोका निर्माण झालाय. आज दुपारनंतर पाणी पातळीत मोठी वाढ होणार आहे. पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर शहरातील व्यास नारायण झोपडपट्टीतील पस्तीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.